कोल्हापूरच्या पन्हाळ्यातील निवडे ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर विरोधात एल्गार पुकारलाय. स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात महावितरणच्या सबस्टेशनवर त्यांनी धडक मोर्चा काढत निषेध व्यक्त केलाय. तर परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील निवडे गावातील ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर बसवण्यालाच विरोध करत आक्रमक भूमिका घेतली आहे. यामध्ये वीज बिलास वाढ होत असल्याच्या कारणावरून ग्रामस्थांनी महावितरण कंपनीच्या विरोधात ही घोषणाबाजी करून विरोध दर्शवलाय. त्यांच्यामध्ये ग्राहकांची मागणी नसताना आणि सरकारच्या आदेशाशिवाय हे मीटर का बसवले जात आहेत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.